माझं नाव सचिन कानडे. आजची प्रेस मीट जी घेतण्यात आलेली आहे ती आहे की जिल्हाभरात सगळ्या अनियमित शाळांवर कारवाई होते, पण अहमदनगरमधल्या कुठल्याही अनियमित चालणाऱ्या शाळांवर कारवाई का होत नाही या संदर्भात आजची प्रेस मीट घेण्यात आली होती. तर या संदर्भामध्ये कानडे मळ्यामध्ये माउंट रिटा जी स्कूलची शाळा चालते, ती शाळा अनियमिततेने चालत आहे आणि त्यात कुठल्याही नामांकनाची पूर्तता त्यांनी केली नसल्यामुळे त्या शाळेवर कारवाई का होत नाही यासाठी मी आज प्रेस मीट घेतलेली आहे. त्यासाठी उचित पुरावे त्यांना दिलेले आहेत. योग्य पाहता जिल्हा परिषदमध्ये जे काही पत्रव्यवहार कॉर्पोरेशन शिक्षण मंडळाने केलेला आहे, त्यांनी एक अहवाल दिलेला आहे की ही शाळा 11 नामांकावर भरत नाही, त्याच्यावर प्राथमिक मान्यता आणि त्याची मान्यता कॅन्सल होण्यासाठी अहवाल त्यांनी जिल्हा परिषदला दिला होता, पण जिल्हा परिषदकडनं कुठलीही कारवाई होत नाही. या संदर्भातच मला थोडी साशंका आहे, त्यासाठी मी आज प्रेस मीट घेतलेली आहे. मागणी आहे की जिल्हा परिषदमध्ये जे काही पत्रव्यवहार शिक्षण मंडळाने केलेला आहे, अहमदनगर कॉर्पोरेशन शिक्षण मंडळाने केलेला आहे, त्या शिक्षण मंडळाने जो अहवाल दिला त्या अहवालाप्रमाणे कारवाई व्हावी अशी माझी मागणी आहे.
कारवाई नाही झाली तर तुम्ही पुढचं पाऊल कसं राहणार?
जर कारवाई आज झाली नाही तर माझं पुढचं आहे की मी लोकशाही मार्गाने तिथे उपोषण करणार आहे आणि मोर्चे नेणार आहे आणि जे काही माझ्याकडे मार्ग आहेत त्या मार्गाचा मी अवलंब करणार आहे.